नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्य कर्मचाऱ्यांसाठी पगारात पंधरा टक्के वाढ परिपत्रक देखील निर्गमित झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर परिपत्रक काय आहे ते संपूर्णपणे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता राज्य कर्मचाऱ्यांसाठी पगारात पंधरा टक्के वाढ हा परिपत्रक काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्य कर्मचाऱ्यांसाठी पगारात पंधरा टक्के वाढ परिपत्रक निर्गमित. वित्त विभागामार्फत दिनांक आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आले आहे. याच परिपत्रकानुसार आदिवासी विकास विभागाअंतर्गत कार्यरत असलेले आश्रमशाळा शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी जर ते नक्षलग्रस्त किंवा अतिसंवेदनशील भागात सेवेत असतील तर त्यांना मूळ वेतनाच्या पंधरा टक्के प्रोत्साहन भत्ता देण्यात येणार आहे. या भत्त्याची किमान मर्यादा दोनशे रुपये तर कमाल मर्यादा पंधराशे रुपये अशी या ठिकाणी निश्चित करण्यात आली आहे. कोषागार व उपकोषागार कार्यालयांना हा भत्ता नियमितपणे मंजूर करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. हा प्रोत्साहन भत्ता सातवा किंवा सहावा वेतन आयोगातील मूळ वेतनावर आधारित असेल. म्हणजेच संबंधित वेतन आयोगानुसार मिळणाऱ्या मूळ वेतनाच्या पंधरा टक्के इतका भत्ता निर्धारित मर्यादेत कर्मचाऱ्यांना दरमहा मिळेल. बघा, पुढे महत्त्वाची बाब म्हणजे हा जो लाभ आहे तो फक्त नक्षलग्रस्त किंवा अतिसंवेदनशील क्षेत्रात मुख्यालय असणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनाच लागू राहील. इतर क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना सदर जो भत्ता आहे तो लागू असणार नाही. त्यामुळे या विशेष क्षेत्रात अत्यंत आव्हानात्मक परिस्थिती काम करणाऱ्या या कर्मचाऱ्यांना अतिरिक्त आर्थिक प्रोत्साहन मिळणार आहे. याच निर्णयामुळे आदिवासी विकास विभागातील अनेक शिक्षक आणि कर्मचाऱ्यांना दिलासा मिळणार असून जे कमी मूळ वेतनामुळे कमी प्रोत्साहन भत्ता घेत होते त्यांना आता प्रति महिना पंधराशे रुपयांपर्यंत वाढ केली वाढ या ठिकाणी मिळू शकते. तसेच भत्ता देय असल्यास प्रोत्साहन भत्त्याची भत्ता या फरकाची रक्कमही मंजूर करण्यात येणार आहे. याच निर्णयामुळे कर्मचाऱ्यांच्या वेतनात थेट वाढ होऊन त्यांचा आर्थिक भार कमी होईल आणि आव्हानात्मक क्षेत्रामध्ये कार्य करण्यासाठी प्रोत्साहन देखील मिळेल. बघा, तुमच्यासमोर हा जी आर आहे. जी आर जरी जुना असला तरी अतिशय महत्त्वाचा आहे. महाराष्ट्र शासन आदिवासी विकास विभाग, पहिला मजला, विस्तार इमारत, दिनांक चौदा जुलै दोन हजार पंचवीस. बघा, विषय काय सांगतोय, प्रति आयुक्त आदिवासी विकास नाशिक, सर्व अप्पर आयुक्त आदिवासी विकास आणि सर्व प्रकल्प अधिकारी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प. विषय आहे आदिवासी भागात कार्यरत अधिकारी किंवा कर्मचारी यांना प्रोत्साहन भत्ता लागू करण्याबाबत. महोदय किंवा महोदया, आदिवासी विकास विभागाअंतर्गत आदिवासी उपयोजना क्षेत्रात कार्यरत असलेल्या अधिकारी कर्मचारी यांना संदर्भाधीन क्रमांक दोन आणि तीन येथील शासन निर्णयातील तरतुदीन्वये सहाव्या आणि सातव्या वेतन आयोगानुसार मूळ वेतनाच्या पंधरा टक्के इतका किमान रुपये दोनशे व कमाल रुपये पंधराशे दरमहा अदा करण्याच्या अनुषंगाने शासनास या ठिकाणी प्रस्ताव प्राप्त होत आहे. दुसरा आहे आदिवासी विकास विभाग. शासन निर्णय दिनांक पाच दोन एकोणीसशे नव्याण्णव अन्वये आदिवासी उपयोजना क्षेत्रात कार्यरत अधिकारी किंवा कर्मचारी यांना प्रोत्साहन भत्ता अनुदेय करण्यात आला असून सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय दिनांक सहा आठ दोन हजार दोन अन्वये प्रोत्साहन भत्त्याशी संबंधित सुधारणा करण्यात आल्या आहेत. यानुसार प्रोत्साहन भत्ता मूळ वेतनाच्या पंधरा टक्के इतका किमान रुपये दोनशे व कमाल पंधराशे रुपये दरमहा या मर्यादेत अनुदेय करण्यात आला आहे. प्रस्तुत प्रकरणी संदर्भाधीन क्रमांक एक आणि दोन येथील शासन निर्णयातील तरतुदी विचारात घेता सद्यस्थितीत आदिवासी उपयोजना क्षेत्रातील नक्षलग्रस्त तसेच अतिसंवेदनशील म्हणून घोषित केलेल्या भागात मुख्यालय असलेल्या अधिकारी आणि कर्मचारी यांना सहाव्या किंवा सातव्या वेतन आयोगातील मूळ वेतनावर पंधरा टक्के इतका किमान रुपये दोनशे व कमाल रुपये पंधराशे दरमहा या मर्यादेत सुधारित दराने प्रोत्साहन भत्ता अनुदेय करण्यात आवश्यक आहे. बघा, चौथा मुद्दा काय सांगतोय. सबब सबब परी क्रमांक तीन येथे नमूद केल्याप्रमाणे संबंधितांना प्रोत्साहन भत्ता अदा करण्याची कार्यवाही करावी, तसेच त्याबाबतची थकबाकी देय असल्यास ती देखील नियमानुसार अदा करण्यात यावी ही विनंती. आपला पवन कुमार बंडगर, कार्यासन अधिकारी, महाराष्ट्र शासन. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी राज्य कर्मचारी आहे त्या कर्मचाऱ्यांसाठी पगारात पंधरा टक्के वाढ करण्याबाबतचा हा महत्त्वपूर्ण परिपत्रक काय आहे ते संपूर्णपणे व सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.